शिक्षकांच्या आणि शाळेच्या संदर्भात शासन योग्य निर्णय घेऊन अंमलबजावणी करावी यांसह इतर मागण्यांसाठी परभणीत सर्व शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला होता. एकंदरीत 17 शिक्षक संघटना या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. सर्व शिक्षक संघटनेच्या राज्य समन्वय समितीनं या मोर्चाची हाक दिली होती. त्या अनुषंगानेच शहरातील शनिवार बाजार येथून या महाआक्रोश मोर्चाला सुरुवात होऊन गुजरी बाजार, शिवाजी चौक ते Gandhi park railway station road मार्गे हा मोर्चा परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात पोहोचला. या ठिकाणी प्रामुख्याने जुनी पेन्शन योजना लागू करा, विद्यार्थ्यांना वेळेवर शालेय गणवेश द्या, शिक्षकांना अशैक्षणिक कामे लावू नये, जिल्हा परिषद शाळांना भौतिक सुविधा मिळायला हव्या, खाजगी शाळेतील रिक्त पदांना मंजुरी देण्यात यावी, ऑनलाईन माहिती देणं बंद करण्यात यावं, अशा एकूण 20 मागण्या या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आल्या. परभणी जिल्हाधिकारी यांना यावेळी या मागण्यांबाबत निवेदन देण्यात आलं.
राज्यभरात शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात विविध संघटनांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. विविध प्रलंबित मागण्यासाठी अनेक वेळेस आंदोलन सुरू होत आहेत. तर शिक्षकांची बाजू नेहमी मांडणारी आंदोलनात असणारे किरण सोनटक्के सर आहेत, बोलूया त्यांच्याशी. काय मागण्या आहे सर? आज मोठ्या प्रमाणामध्ये सर्व संघटना इथं उपस्थित आहे.
आज आम्ही खाजगी जिल्हा परिषदचे शिक्षक, ज्युनियर कॉलेजचे शिक्षक, आम्ही सर्वजणांनी मिळून या ठिकाणी एक हा आक्रोश आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. आणि हे आक्रोश आंदोलन आम्ही कुठलीही घोषणा न देता की शहरातील नागरिकांना त्रास होऊ नये आणि आम्ही शिक्षक आहोत, आमच्यामार्फत एक चांगला संदेश लोकांमध्ये जावा, पण आमची अडचणही शासनानं ऐकून घ्यावी, त्या उद्देशानं आम्ही या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
सर, हा तुम्ही आवाज पहिलेच दाबला गेला, अजून सुद्धा आवाज देत नाहीत म्हणल्यावर शासन कसं ऐकेल? शासन तर तुम्ही म्हणतात आरोप करून की नेहमी बाहेर आहे.
आंदोलनाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात.
बर
हे आमची आवाज केला म्हणजेच ऐकायला जातो असं आम्हाला वाटत नाही, कारण बऱ्याचदा कानामध्ये ओरडून ऐकायला येत नाही.
बर बर बर
ती आमची ही शांत हाक आहे आणि आवाज करून जेवढा आवाज होतो त्याच्यापेक्षा जास्त आवाज आमच्या शांततेचा होणार आहे.
बरं सर, मुख्य मागण्या आता आहेत कोणत्या अशा की ज्यामुळे इतका आक्रोश निर्माण झाला सर?
आमच्या अडचणी अशा आहेत की आता हे कंत्राटी भरती सुरू केलेली आहे शासनाने, आहे त्या लोकांच्या पगार नाही आहेत.
बर बर
टप्पा अनुदानावरचे लोक कोणी 20%, 40%, 80%वर अडकून पडलेली आहेत, त्यांना पूर्ण पगार सुरू नाही आहेत.
बर बर बर
आणि कंत्राटी भरती करून हे नवीन लोकांवर सुद्धा अन्याय करतायत, कारण ती कंत्राटी भरती तात्पुरत्या स्वरूपाची आहे, त्यांना काही परमनंट शासन करणार नाही भविष्यामध्ये.
बर बर अच्छा
मग अशा लोकांच्या आयुष्याशी खेळणं शासनाने बंद करावं.
बर
जिल्हा परिषदेसारख्या शाळांमध्ये आज भरपूर असुविधा आहे, तिथं आमच्या शिक्षकांना कुठल्याही सुविधा नाही आहेत, विद्यार्थ्याला शिकायला अडचणी येत आहेत, वर्गखोल्या बरोबर नाही आहेत, त्यांना व्यवस्थित भौतिक सुविधा पुरवल्या जात नाही आहेत, वॉशरूमच्या जागोजागी अडचणी आहेत.
बर सर, अजून अजून ह्याच्यामध्ये
आणि
11 महिन्याच्या करारावर शिक्षकांची भरती करण्यात आली, कुठं वाटते सर हे भविष्य अंधारात वाटते का शिक्षकांना?
तोच आम्ही ते सांगतो की कंत्राटी शिक्षक म्हणजे 11 महिन्याच्या करारावर जी घेतलेली लोक आहेत ही एकतर नियमबाह्य घेतलेली आहेत, अनधिकृतरित्या घेतलेली आहेत. कारण शासनाच्या नियमानुसार जेव्हा शिक्षकाची भरती केली जाते त्यांना CET, TET किंवा टेट ह्या तिन्हीपैकी परीक्षा त्यांच्या त्यांच्या क्वालिफिकेशननुसार कंपल्सरी केलेली आहे. मग आता जे D.Ed आणि B.Ed झालेल्या लोकांची भरती केल्या जाते त्या लोकांची कुठलीही परीक्षा घेतली जात नाही आहे. एकीकडं राज्यामध्ये हजारो शिक्षक असे आहेत की ज्यांनी TETची पास नाहीत म्हणून त्यांची इन्क्रीमेंट रोखले शासनाने.
महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सर्व शिक्षक संघटनाच्या वतीने, सर्व शिक्षक संघटना समन्वयाच्या वतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. याचं कारण असं आहे की शासनाने 15 मार्च 2024 रोजी चुकीचा संच मान्यतेचा GR काढलेला आहे. त्याचबरोबर 5 सप्टेंबर या शिक्षक दिनाच्या निमित्तानं शिक्षकांचा सन्मान करण्याऐवजी शिक्षकांच्या 20 पटाच्या आतील शाळा बंद करण्याचा जो निर्णय शासनाने घेतलेला होता, अशा अनेक मागण्यासह जुनी पेन्शन योजना असेल, अशा अनेक मागण्यासह सबंध महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्व शिक्षक संघटना समन्वयाच्या वतीने आज आम्ही मोर्चाचं आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे मोर्चाचं आंदोलन या ठिकाणी शासनाची जी आमच्या शिक्षकांच्या बाबतीत जी भूमिका आहे ती अतिशय चुकीची भूमिका आहे. या भूमिकेचा निषेध करण्यासाठी, लोकशाही मार्गाने न्याय मागण्यासाठी ही मुलांच्या बाबतीत मुलांनी शिकलं पाहिजे, खेडोपाड्यातील मुलं शिकले पाहिजे, खेड्यातील शाळा टिकल्या पाहिजेत, ही एक भूमिका घेऊन आज आम्ही महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी मोर्चाच्या वतीने आंदोलन केलेलं आहे.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.